कुडल संगम म्हणजेच कृष्णा आणि मलप्रभा नदीच्या संगमावरील ठिकाण. अभ्यासकांच्या मते कुडल संगम हे बाराव्या शतकातील शैव विचारांचं महत्त्वाचं ज्ञानकेंद्र आणि अध्ययन केंद्र. नाथ संप्रदायाप्रमाणेच कालामुख, पाशुपत असे अनेक शैव संप्रदाय इथं नांदत होते. या संगमावर संगमनाथाचं खूप मोठं मंदिर आहे. जात वेदमुनी यांना भेटण्यासाठीच बसवेश्वर इथं आले. काही ठिकाणी बसवेश्वरांच्या गुरुचं नाव ईशान्य गुरु असंही सांगितलं जातं. पण बसवेश्वरांनी आपल्या वचनांमध्ये कुठंच गुरुचा उल्लेख केलेला दिसत नाही.
ishwarnishthanchi mandiyali mandiyali.